उद्या सांगली लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांचा अर्ज या ठिकाणी आम्ही भरणार आहोत त्यानंतर ठीक दोन वाजता स्टेशन चौकामध्ये मोठी जाहीर सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे या सभेला आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब माननीय दादा पाटील साहेब साहे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष पावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरून मोठ्या जाहीर सभेमध्ये त्यांचं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे तर या निमित्तानं मी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या मतदारबंधूं आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की मोठ्या संख्येनं उद्या स्टेशन चौकामध्ये आपण सर्वांनी यायचं आहे जिल्ह्यात जतपासून सांगलीपर्यंत सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते नेते उद्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत भारतीय जनता पार्टीला पार्टीनं या जिल्ह्यावर तीनदा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनवर फार मोठा विश्वास दाखवून त्या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये मान्य संजय काका पाटील यांचं त्या ठिकाणी नाव डिक्लेअर केलेलं आहे या जिल्ह्यामध्ये केलेल्या दहा वर्षाच्या विकासाच्या जोरावर देशामध्ये पंतप्रधान मोदींजीनी जे का विकास केलेला दहा वर्षाचा या जीवावर परत एकदा आम्ही जिल्ह्यामध्ये कमळ मोठ्या संख्येन मोठ्या फरकानं फडकवणार आहोत तरी उद्याच्या या मोठ्या जाहीर सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं यावं असे मी या ठिकाणी विनंती करतो तसेच आमचे महायुतीचे जे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत जे अध्यक्ष आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहेत त्यांचंसुद्धा महायुतीचा मेळावा म्हणून उद्या आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे